ते म्हणले एकही आरोपी सुटू देणार नाही जर का थोडी झाली नाही नाही आले तो कोणी मोबाईल फेकून दिलाय नाही देऊ त्याला ध्वना चांगलं या सगळ्या गोष्टी होणं गरजेचे ना तर स्वच्छपणानं सगळा व्हिडिओ समोर आला आणि याच्यातून जर तुम्ही आरोपीचे पाठराखण सरकार म्हणून करत असलं तर तुम्हाला ही जनता माफ करणार नाही कारण एक तर धनंजय मुंड्याची टोळी डुप्लिकेट काम करायची आरोपीच्या बाजूने मोर्चे काढते रास्ता रोख काढते गुन्हा नाही काही नाही काही नाही एकशे चौडेचाळीस लावू काही नाही आम्ही नुसतं एका पोरांनी आमच्या पोस्ट टाकली होती आठ महिन्यापूर्वी अकरा महिने मुंबईत जेल एक पोस्ट कमेंट केली ती फक्त माझ्याकडे काहीच नाही तर यासाठी चौकशी लावली माझी काही सापडत नाही त्यांना आणि आज जर हे मोर्चे काढतील आरोपीची पाठराखण करते जातीवादी खराब होत मला कस का जातीवादी म्हणता तुम्ही कधी बोललो आला दलित मुस्लिम आला अठरा बघत जातीला बारा बोलतादारांना कोणाचं बंद खोल नेत्याला सोडित नाही बघा टोळ्या काय सोडून देता काय लोक कापायला त्यांना बोलायचं नाही मला जातीवादी म्हणता तुम्ही आरोपीच्या बाजून मोर्चा काढता ही कुठली पद्धती ही आता नवीन रूड पडली आता इथून पुढे बघा असं होणार आहे आता आरोपीने काय केलं का बहुतेक आमच्यात बी असतीलच ना मला माहित नाही पण असतील आतापर्यंत एखादा खून करणार आला असे मारामार्या करणार बाजूला लोक जातीची राहिलेच न राहिलं एक्के जातीचे लोक त्यांच्या बाजून नाही राहिले पहिले घडले राज्यात की धनंजय टोळी आरोपी कोण उभार आता पायंडे असे पडणार आहेत आपण आपल्या जातीचे मूर्ती सुरू होणार आहेत आरोपी बाजू सोडून द्या म्हणून त्यांनी काहीच नाही केलं म्हणता काय रूढ पाडायलाय संविधानाच्या पदावर बसतो कुणाला बोलायला होतो माझ्या विरोधात बेट्या आपल्या नादी लागलं ना करत आपण खरच हे धक्कादायकपणे आणि चिड येण्यासारखं सुद्धा हे इतका हा पवित्र जिल्हा असताना बीड जिल्हा ही चंपावती नगरी असताना इथे इतके प्लॅनिंग न म्हणजे या राज्यानं अशा प्लॅनिंग कधी बघितल्याच नाही गुंडगिरीच्या हत्ती वसुलीच्या खंडणीच्या आणि छेडछाडीचे सुद्धा करते असे दरुड्याचे हे त्यांच्या त्यांच्यावर असं नेटवर्क आणि अशा टोळ्या चालवणं या जिल्ह्यानं या राज्यानं कधी बघितलं नव्हतं काय वाईट बघायची वेळ या धनंजय मुंडेच्या टोळीनं लोकांवरती आणली खूप वाईट आणि आजचं तर खूपच धक्कादायक की जर तुम्ही एका जागेवरती बसून खंडणी मागायचं आणि खून करायचं जर कट शिजवायला लागले सामूहिक कट करायला लागले संकटीत गुन्हेगारीला तुम्ही पाठबळ द्यायला लागले एका मंत्र्याचा सपोर्ट आणि टोळ्या चालवून मी प्रत्येक वेळेस सरकारलाही म्हणलो होतो आणि आपल्या मीडियाच्या बांधवा समोर म्हणलो होतो की खंडणी मागणार आणि खुनातले ही एक आरोपी ती वेगळी नाहीये ह्या तीन ला टीम आहेत असं माझं मत खंडणी मागायला लावणार आहे एक वेगळी टीम खून करायला लावला वेगळी टीम आणि करून घेणारा हा एका जागर बसलेला आहे सरमाडका काय कोणी एका जागर बसले ते आणि ह्यो हो हे घडून आणतोय म्हणजे खून करणारा पेक्षा आणि खंडणी मागणारा पेक्षा हे सामूहिक कट घडून आणणार आणि खून आणि खंदनी घडून आणणारा ना हे सगळ्यात मोठा गुन्हेगार याच्यावरती तीनशे दोन ऊन हा कायमचा जेलमध्ये सडला पाहिजे पण हा मुख्य आरोपी झाला पाहिजे तुम्ही कुठं सदस्य बनवायचे बनवले बनवाले बनवायले आणखी मुख्यमंत्र्यांना आपल्या माध्यमातून जाहीरपणा सांगतोय खून आणि खंडणी मागणारे ज्यावेळेस फरार आरोपी होते यावेळी शेख कोणाशी शे बोलले त्यांचे शिड्या रेणं औषधे त्यांना पंच फोन केले त्या काळात वीस बावीस दिवसाच्या काळात यांनी शंभर टक्के फोन केलेले कुणी जरी फोन फेकून दिला त्यातल्या एका आरोपीने तो सापडत कस काय नाही हे सुद्धा खूप महत्वाचं आहे आणि याच्या पलीकडची चौथी गोष्ट जे आरोपी खंडरीतले आणि खोलातले पळून गेले यांना सांभाळलं कुणी गाड्या कोणी पुरवल्या पैसा कोणी पुरवला हे कोण घर कोणी दिले हे सुद्धा सह आरोपी होणं गरजेचं आहे कारण हे लाभार्थी आहे कुणी चोऱ्या करायचे देत असतील पैसे म्हणून ही लाभार्थी टोळी ह्या टोळीमुळे इतके वाईट दिवस बीड जिल्ह्याला बघायची वेळ आली त्यांच्या समाजाला सुद्धा डाकला जी पथ होती प्रतिष्ठा होती ना ह्या टोळीमुळे टोळी ह्या टोळीमुळे वाईट वेळ खाली मान घालून चालायची त्यांच्यावरती हो आहे म्हणून ही तर नाना ठेवणं गरजेचं मुख्यमंत्र्यांना तो करावा मात्र खंडणी प्रकरण त्या अगोदर एकोणीस तारखेला मागणी केली होती त्यावेळे पोलीस अधिकारी सुद्धा काही दिसत आहेत त्या व्हिडिओमध्ये जे कारमध्ये जात आहेत त्याच्यात काही पोलीस अधिकारी सुद्धा दिसत आणि पाटील नावाचा पोलीस अधिकारी आहे कोणताही ज्याला परत निलंबन करण्यात आलं मात्र हे धक्कादायक आहे की पोलीस अधिकारी त्यांना संरक्षण देत होते हे बघा थी। एक चांगली गोष्ट झाली म्हणायला लागणाऱ्या देशमुख कुटुंबाच्या नशिबानं या बीड जिल्ह्यातल्या जनतेच्या नशिबानं राज्य सरकारच्या नशिबानं सुद्धा की हे ज्यावेळेस कट शिजत होते फुटेजच बाहेर आहे ही खूप चांगली गोष्ट झाली आता मात्र कोणाला सुटता येणार नाही अर्ज करत होते एवढा खून पचवायसाठी अर्ज करत होते मुख्यमंत्र्यांना माझं सांगणं एकाची जामीन होता कामाने जर जामीन झाली ना खंड किंवा खुनातल्या आरोपीची देशमुख कुटुंबाला त्या जीवाला धोका हे मर्डर करू शकते त्यांना सुटवू देऊ नका आणि इतका समोर व्हिडिओ यायला लागला तर आता तर हे मुख्यमंत्र्यांना आहे की आम्ही सामूहिक कट शिजला खून पण केला आणि खंडाने पण मागितल्या तरी आमचं कोणी वाकड करू शकत नाही हे चॅलेंज आहे म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आता ह्या टोळ्याचा सुपणा साफ करणं गरजेचं आहे मुळा जाळा सकड उकडून टाका यांना ठेवू नका एका राज्य चालत नाही येत एक माणूस म्हणजे का राज्य चालतोय काय त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना आता याच्यातलं कोणी सोडू नका कोणीच नसता काय होईल तुमच्यावरचा सुद्धा जनतेचा विश्वास उडून जाणार आणि आम्ही तो वाट बघणार थोडी दिवस यातला एक बारू फुटला राज्यात पण पडून टाकणार आहे हो भले कोण कस अरे सरकार त्यांच्या राहण्याचे टर्म एक त्यांना काय कळत नाही का आता मला एक सांगा वरतून म्हणताय कोण ते सर मडका कोण आहे ते अटक झालेलं त्याला काय करायचं हो एवढं प्रॉपर्टी जितकी दोन तर कनिंग भरते बा पैसे याचा अर्थ ही प्रॉपर्टीच नाही जी शंभर नाही ही प्रॉपर्टी सरकार मधल्या मंत्र्याची याला विभाग सध्या तरी नाही वाटत ज्या दिवशी वाटल त्या दिवशी सोडणार सध्या तरी वाढणार एसआयडी सीआयडी बीड जिल्ह्याचं पोलीस प्रशासन योग्य ट्रॅक न काम करते सध्या तरी वाटत मुख्यमंत्री सुद्धा ज्या दिवशी आम्हाला वाटत तुम्ही चार्जशीट मध्ये हेराफेरी करायला लागली तुम्ही आरोपीला पाठीशी घालायला लागली तुम्ही त्यांचे नाव घेत नाहीयेत आता एवढा पुराव पुरावा मिळाला ना आता तर मेलेच आणि मेलेच पाहिजे हा पुरावा सीआयडी असेल किंवा यांच्याकडे तो मिळाला आहे का नाही काय आणि तो थेट मीडिया समोर मिळाला असेल ना झोपले काय माहिती आता मीडियात येतोय म्हणल्या मग मीडियाकडे तपास देता का तुम्हाला समजा मग काय पोला मग अरे मग असत नाही तर काय तुम्हाला काय आता झोपले का आता ईडी का कोणी ती कुठे अरे एवढी प्रॉपर्टी मजू कै न राव साडे तेरा पत्रे तरी यासाठी लावली आणि इतकी प्रॉफर्ट हळूहळू बदल माणूस कोटी म्हणलं की झाकच ती इकडे आणि त्याची कोटी ना प्रॉपर्टी सापडते कोटीने ईडी कुठे ईडीने कथा कदा झुळवते आणि ज्याच्या ज्याच्या नावावर प्रॉपर्टी ना त्यांना टाकला पाहिजे नाही ज्याच्या नावावर प्रॉपर्टी ना ते उद्या लिहून द्या त्याची मागे तुमच्या लेकर जाणार बरं का यांनी पैशाच्या माझावर मस्ते गोरगरीबाच्या आणि पाहुण्याच्या नावावर जमीन आहे प्लॉट पैसे काही लय मोठ दबाळ केले हे तुमच्यावर बेतल तिकडे त्यांचं लिहून द्या आमचं सरकारकडं मुख्यमंत्र्यांकडे जाहीरपणानं एक म्हणणं आहे या नगरी मधूनच खंडणीतल्या आणि खुनातले आरोपी एक एकही सुट्टा कामाने तीनशे दोन लावा नंबर एक चा आरोपी त्या मडा का कोणी त्याला करा कारण खून करणारा पेक्षा आणि खंडणी मागणाऱ्या पेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी चालवणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे त्याला सोडू नका आणि काळात होते त्यावेळेस यांनी मंत्र्यांना फोमे केले शंभर टक्के फोन केले त्याने ते सुद्धा मधी घ्या सहा रुपये शंभर जणांची टोळी मुठी नाही लाभार्थी टोळी ही मागतर तर जेरबंद करा लवकर कारण मुख्यमंत्र्यांच्या शब्दावरती मराठी देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका